शिवसेना माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचा जामीन अर्ज औरंगाबाद उच्च न्यायालयाने फेटाळून लावला. आज गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता त्यांना न्यायालयामध्ये हजर केले होते. शिवसेना उपजिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांच्यावर प्राणघातक हल्ल्या प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचे माजी जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्यासह इतरांवर बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी कुंडलिक खांडे हे जवळपास 1.5 महिन्यापासून बीड जिल्हा कारागृहात असून जामीनसाठी त्यांनी न्यायालयाकडे अर्ज केला होता. मात्र बीड न्यायालयाने खांडे यांचा जामीन फेटाळून लावला होता. त्यांनी त्यानंतर उच्च न्यायालय औरंगाबाद येथे जामीनसाठी अर्ज केला होता. आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी गुरुवारी उच्च न्यायालयात न्यायमूर्ती शिवकुमार डिगे यांच्यासमोर सुनावणी झाली असता दोन्ही बाजूने उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या विविध निकालाचे दाखले दिले गेले. त्यानंतर कुंडलिक खांडे यांना जामीन दिला तर मूळ फिर्यादी ज्ञानेश्वर खांडे यांना दबाव टाकण्याची शक्यता आहे, असे प्रकार यापूर्वी घडले असल्याने खांडे यांना जामीन देऊ नये अशी भूमिका न्यायाधीशासमोर मांडण्यात आली. सर्व युक्तिवाद न्यायालयाने ऐकल्यानंतर या प्रकरणाचा निकाल आता 28 ऑगस्ट बुधवार रोजी दिला जाणार आहे. त्यामुळे कुंडलिक खांडे यांचा कारागृहातील मुक्काम पुन्हा वाढल्याचे दिसून आले.